मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न. एक, नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोठे आहे? पर्याय पहा. ए कोलकाता, B Mumbai, C Gandhinagar, D Guwahati. उत्तर आहे ए कोलकाता. दुसरा प्रश्न, भारतातील खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या राज्यात आहे? ए पश्चिम बंगाल, बी उडीसा, C Jharkhand, D Bihar. उत्तर आहे ए पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न, दौलताबादचा किल्ला कोणी बांधला आहे? पर्याय आपल्यासमोर. ए रजिया सुलतान, बी इब्राहिम लोदी, सी मोहम्मद बिन तुगलक, डी सिकंदर लोदी. उत्तर आहे सी मोहम्मद तुगलक. पुढचा प्रश्न, जैन धर्मातील पहिला तीर्थंकर कोण होता? पर्याय आपल्या समोर आहेत. ए पार्श्वनाथ, बी आदिनाथ, सी ऋषभदेव, डी महावीर. आणि उत्तर आहे सी ऋषभदेव. पुढचा प्रश्न, आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? पर्याय पाहूयात. ए रासबिहारी बोस, बी चंद्रशेखर आझाद, सी सुभाषचंद्र बोस, डी रामप्रसाद बिस्मिल. उत्तर आहे ए रासबिहारी बोस. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना आणि मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.